शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, कांदा उत्पादक शेतकरी बांधव झाले आक्रमक. कशामुळे कांदा लिलाव बंद पाडले आणि कशामुळे आक्रमक झाले, सविस्तर संपूर्ण लाईव्ह बातमी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवर बघतच आहात तुम्ही, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद, कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक. केंद्राने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून शून्य क टक्के करावे या मागणीसाठी गुरुवारी सकाळी लासलगाव बाजार समिती कांदा लिलाव आवारात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट छावा क्रांतीवीर संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. आशिया खंडातील कांद्याची मोठी बाजार असलेले लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सकाळी नऊला लिलाव सुरू झाले. यावेळी कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याने शिवसेनेचे शिवा सुरासे, बाळासाहेब जगताप, संतोष पानगव्हाणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. झालेल्या कांदा उत्पादक कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. के यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. खरीप हंगामातील लाल कांद्याच्या मोठ्या प्रमाणात उत्पादनामुळे कांद्याचे दर प्रति क्विंटलला पंचवीस ते तीन हजार रुपयांनी घसरले. त्या विरोधात संतापाची लाट आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील लागू केलेले वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ रद्द करून शून्य टक्के करावे. शेतकऱ्यांना कांदा विक्रीतून झालेला तोटा भरून निघण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये अनुदान द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांच्या माग मागण्याची दखल न घेण्यास यापुढे रास्ता रोको, रेल रोको सह जेल रो भरो आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवा सुरासे यांनी दिला. साधारण अर्धा तासानंतर कांदा लिलाव पूर्ववत सुरू करण्यात आले. एकंदरीतच प्रवीण कदम, संचालक लासलगाव बाजार समिती व्यापारी संचालक यांचं काय म्हणणं आहे बघू शकता. केंद्राने वीस टक्के निर्यात शुल्क हटवत कांदा निर्यातीला चालना देण्यासाठी दहा टक्के अनुदान द्यावे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात देशाबाहेर विदेशात कांद्याची निर्यात होईल. पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंतचा कांद्याला बाजारभाव स्थिर राहण्याची मद स्थिर राहण्यासाठी मदत मिळेल. प्रवीण कदम, व्यापारी संचालक, लासलगाव बाजार समिती यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? नक्कीच वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद.